हातकणंगले तालुक्यातील pethvadgaon येथे वडगाव नगरपालिकेच्या नवीन नियोजित इमारत बांधकामाच्या कामाला प्रशासनाकडून सुरुवात करण्यात आली आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून नगरपालिकेच्या हद्दीतील मंगलधामच्या पाठीमागील बाजूस काही नागरिकांनी अतिक्रमण करून घरं बांधलेली आहेत. सध्या प्रशासनामार्फत नवीन प्रशासकीय इमारत बांधण्यासाठी आवश्यक ती जागा प्रशासनामार्फत खुली करण्याची कारवाई सुरू आहे. त्याच अनुषंगाने काही दिवसांपूर्वी मंगलधामची इमारत काढण्यात आली. तसेच भोवताली असणारे काही दुकानगाळे देखील काढण्यात आले. सध्या मंगलधामच्या पाठीमागील बाजूस वास्तव्यास असणाऱ्या नागरिकांना सदरची अतिक्रमण केलेली जागा 15 दिवसात रिकामी करण्यासंदर्भात पालिका प्रशासनाच्या वतीने नोटीस बजावण्यात आली होती. दिलेल्या नोटीसीची मुदत संपून बरेच दिवस झाले. अतिक्रमण केलेल्या नागरिकांतून संबंधित जागेच्या बदल्यात पर्यायी जागा द्यावी अशी मागणी केली जाते, पण अशी कोणतीही तरतूद शासकीय नियमानुसार नसल्याचं प्रशासनामार्फत स्पष्ट करण्यात आलं. त्यापैकी एका अतिक्रमणधारकाने दिलेल्या नोटिसीच्या अनुषंगाने त्याची जागा रिकामी केली आहे, परंतु उर्वरित दोन अतिक्रमणधारकांनी आजपर्यंत जागा खुली केलेली नाही. दिनांक 22 एप्रिल रोजी ज्या अतिक्रमणधारकाने जागा खुली केली आहे ते अतिक्रमण निष्कासित करण्यासाठी नगरपालिकेचे कर्मचारी गेले होते. त्यावेळी अतिक्रमण केलेल्या नागरिकांतून त्या कारवाईला विरोध करण्यात आला. परंतु नगरपालिकेच्या जागेवर अतिक्रमण करून मुजोर दाखवणे व गेल्या कित्येक वर्षांपासून वडगावकरांचे नवीन नगरपालिकेच्या इमारतीचे असणाऱ्या स्वप्नांच्या आड येणे हे कितपत योग्य आहे, असा प्रश्न वडगावच्या नागरिकांना पडला आहे.